मग सानू दिले.
संधी दिले.
हम्म.
काय झालं? खाऊन घ्या आता.
सगळ्याचा बर्थडे असला की.
नमस्कार सगळ्याला, कशा आहात सगळेजण? मस्त असताना तुम्ही सगळेजण, कारण की आज खूप जणांच्या मुलाचा किंवा मुलीचा पास की नापास समजण्याचे रिझल्ट आलेला आहे की नाही आला. आता तसं आमच्या घरी सगळेजण खुश आहे, कारण आमची सानू पास झालेली आहे आणि तिला एकोणऐंशी टक्के पडलेले. आम्ही सगळेजण खुशी आहे की नाही हो?
हम्म.
तर मला कसं वाटतं माहिती आहे का, तुम्ही तिच्यासाठी काहीतरी घेऊन या ना.
काय ना?
काय घ्या तुमच्या मनानं. आता बिचारीने कोणी आठ दिवस झाले पोरीच चालू आहे, पास होते की ना आपण टेन्शन घेऊ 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 थंडीगार झाली पोरगी.
हम्म. हा हा, विचार करू करूच नाही झाली ती.
मग जेवण खाऊन बी खाणं सोडून दिलं आणि तरी एकोणऐंशी टक्के पडले तरी म्हणजे मला कमीच पडले, म्हणजे तिला नव्वद
आणि आता खुश झाली.
कमीच पडले.
तरी पाहिजे होते. काय करता सांगा मग, काहीतरी मस्त गिफ्ट घेऊन या तिला. आता लेकरू का आपल्या घरी राहीन का? तर आपण करता नाही तर कोण करेल तिच्याशी?
पण माझ्या मनाला आले मी काही म्हणा.
काही आणा तुमच्या मनात तुम्हाला आवडेल ते, पण लवकर जा लवकर ये जा, संध्याकाळ व्हायच्या अगोदर.
आणलं जातो थांब जरा, जातो ना आता.
काय आणता मग?
तुला नाही सांगत मी काय आणतो ते.
पा तिच्यासाठी गिफ्ट आहे, माझ्यासाठी थोडी.
तरी तू तिला सांगशील
नाही सांगत ना.
अ सांगा पप्पा, सांगा.
आणि पण काय ना काय तुला दिसेनच, काय ना काही दिसेनच तुम्हाला. डोकं नको खा. तर काही ना काही आणतो मी गेलो की.
तर चला. हम्म.
टेन्शनचं काही नाही, काम नाही
तर आता काय आण
ब्लॅक टेन्शन पप्पा
आहे की नाही?
हा.
अंगठी आणतो.
तू काही टेन्शन घेऊ नको.
हम्म. बरं जा मग काहीतरी घेऊन या तिले. कपडे किपडे नका आणा बरं, कपडे लय तिच्या घरामध्ये, कपडे नका आणा.
तर काही आणू मी तुला आली ताण घेतो.
तुम्हाला सांगायला आली मी, अशा ना वस्तू की तिला हमेशा करते ती गोष्ट जी याद राहील तिले.
तर सांगू नको मला, तू काही सांगूच नको मला, मी आणतो बरोबर आहे की नाही?
जाम कॉल नेता सोबत एकटेच जाता,
मी पप्पा मी भेटतो.
सोनून मी जाईल.
सोन नेता का?
हम्म.
इथं आईसुद्धा आहे.
हम्म.
तर चला मग आपण करूया तयारी, कारण आता संध्याकाळचा म्हणजे संध्याकाळच्या टायमाला काही ना काहीतरी करू म्हणलं आपण, कारण की खूप जणी आमच्या इथं आता पास झालेले आहे, त्यांचा काही प्लॅन आहे की त्यांना विचारपूस करते आणि काय करायचं काय नाही आपण सांगून सुद्धा विचारू. तर चला मग आता आपण भेटूया संध्याकाळी, कारण की तुमच्या दादाला जायला अजून उशीर होईल. तुम्ही लवकर लवकर धका, लवकर लवकर या. आता वाजले तीन आणि एक घंटा झालेला आम्हाला पास केला आपण समजू आहे की नाही.
हम्म.
चला मग भेटूया संध्याकाळी आपण सगळेजण.
गुरुदेव, मम्मी कुठे आहे? मम्मी कुठे गेली?
माहित नाही.
जाऊ दे.
काय झालं, आले का?
हा
आणला केक? बस बस, काय आणलं पाहू द्या. केकच आणला काय नुसता, मग का दुसरं काय आणलं नाही का?
तुला पाहतो काय आणलं तर. ती दाखवू नको सध्या.
साखळी
हम्म.
काय सांगितलं नाही तिकडं.
ओ येळा.
तुझं आई हॅपी तुझ्या बाप्पा
कितीची होई?
नकली आहे तेव्हा
नाही मग असली आहे नकली कशाची?
तुला समजते का असली नसली?
सोन्याची येते ऐकत मग
हा काय रे बेटा?
बाप्पा हॅपी उद्या
नकली सोन्यात ओळखू येत नाही का?
हा हा अरे संध्याकाळी केक काटू आपण.
पाहिजे ना
हा
हां चालू
तुझ्या हॅपी डे
हा आता हॅपी बर्थडे करू रुद्राचा आपण संध्याकाळी.
मी काय म्हणेन किती बसली
हा
तुझ्या हॅपी बर्थडे तुझ्या हॅपी बर्थडे.
थांब रे जा कपडा काकडीच्या कुठे बाई?
तू कशाला ताण घेत? किती बसली आणि काय बसली
आता सांगाच सही.
सांगत नाही तुला सध्या. जेवढं बसीन तेवढं बसीन.
याचं बिल कुठे?
बिल बी दाखवून मग तुला ना.
काका
जर हे बिल पाय. मग काय म्हणणं आहे गोष्टीवर?
काही नाही म्हणलं, मस्त आणलं.
मस्त आणला. किती खर्च झाले, काय झाले, काही नाही.
सांगा तुम्ही कितीची आणली तर.
ते जाऊ दे, जशी आहे तशीच ठेव. ले जसं खर्चाचा कशाला विचार करू राहिली?
कोणती साठी देता नाही की तिले? हा आपल्या लेकराला आपण नाही करता त्यांनी लय टेन्शन घेतलं हो. अभ्यास रात दिवस एक केला अभ्यास करू करू.
दोन तीन दिवस झाले ताण घेऊन राहिली ते, त्यासाठी म्हणलं जाऊ दे आता इले खुश करून टाकूया.
हा हा
तर चला एवढा खुशीवर आता केक गिक बी काट करू आता, आहे ना?
तर आता लेकरासाठी तर कोणासाठी?
ते तर आहेच नाही.
तिला काय माहिती नाही अजून काय आणलं म्हणून. बाकी तिला असं असं इकडं तिला असं वाटतं की म्हणजे दादा तुम्हाला काय सांगत नाही मी, कारण का ते उद्या कधी हा व्हिडिओ बघीन ना तर अजून म्हणे माझ्या आईने काय म्हणलं काय आणलं मला, म्हणून मी तुम्हाला काय सांगत नाही. हे गिफ्ट तिला देऊ आपण. आणि तिच्या पप्पाने आणलं तिले, चांगलंच आणलेलं आहे आणि काहीतरी विचार करूनच आणलं असणार आहे. तर माझं काही म्हणणं नाही की तिची बी जाऊ. तर आता केकसुद्धा आणले, तर मला चला केक गिक काटून घेऊ. तिला काय सध्या सकाळी सांगणं नाही आहे, तिला अचानक आपण गिफ्ट देऊया, म्हणजे जेव्हा ती केक कट करेन तेव्हाच, आहे की नाही?
चला मग तर चला भेटू आता केक केक काटायचं ते भेटू आपण.
तर चला संध्याकाळी भेटू आपण आता.
रुद्रासाठी आणला.
तुझ्यासाठी आता बड्डे आहे की आज?
हा मला एखादा बड्डे.
मला एखादा बड्डे आज बघ.
हा मला एका काटून पाय मला काय चाकू दिला.
हे बघ हे बघ, मला एखादा बड्डे आज बघा. आणि पा असा काही केक आणला रुद्रासाठी आहे की?
काटू ना.
रुद्रासाठी आणला की?
हा
ए रुद्रू, तुझ्यासाठी केक आणला की?
हा
मेणबत्त्या नाही बेटा, बड्डे थोडी आपल्या अनुचा. असं आणला केक तो. काय झालं?
अरे बापरे, चाकू मोडला रे.
शब्द बाई तोडला काय?
हो हा मोडला.
मग केक कसा काटशील तू आता?
<laughs> चल काटते तो बरोबर, काटते तो बरोबर.
हा केक कसा काटशील?
हा मोडतो मोडला.
मोडला
चल रोड नको गोडू मग, चल डोळे पुस, डोळे पुस.
डोळे पूत चला.
आयुष खाली बस.
नाही मोडला बाई.
नाही का? दे मला एका घे बेटा. रडू नको आता, रडू नको ना.
हा करा. हा
पडलाय
हा
चाल दीदी तू काटा,
पडलाय.
बसा खाली, बसा खाली.
छान दीदी तू काटा. हा कोण कोण काटते?
मग
मागे बस.
हा चाल के हिरो हिरो तर काही बसलो बाबा जरा.
चल. हम्म.
बाबांनी तू
आ
खुश झाला रुद्र, रुद्र खुश झाला आहे की रुद्र?
हा पेढ्याचं पाकिट नाही आणलं बाई आम्ही, आम्ही केकच आणला.
अजून केकच आणला बा.
चला केक कट करायचा आता.
गोपाल गँग पा कशी बसलाय.
हम्म.
तू कोण सरमून राहिला?
चला केक कट करू. थांब बेटा, दीदीन तू कट कर. हा थांब जरा, थांब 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 करा काटा.
चला काटा, तर चला काटा केक आता फटकन.
हॅपी बर्थडे.
अ पोरी हॅपी बर्थडे नाहीये, हॅपी बर्थडे काऊन करायला लागली?
अरे हॅपी बर्थडे नाही ना माय, पहिले वाटलं बर्थडे आहे म्हणून ते बर्थडे आणि काम करू राहिले लेकर कशाला म्हणता काय रे भाऊ?
हा काय वाजवा.
सानू पास झालेली आहे.
हा सानू पास झाले त्याबद्दल केक आहे तो.
हा सानू पास झाली बद्दल. आणि मग आपली ब- रितिका म्हणते हॅपी बर्थडे.
अरे ते काल वाटलं बर्थडेच आहे काय
वा रे वा रे.
ठीक आहे.
हा पहिले रुदुले,
रुद्रले. हा
मग सानू दिदीले.
संधी दिले.
हम्म
हा
अंगण रुद्र.
बस
पकडा असा जरा. चालू ठेवतो, चालूच आहे ते.
या तिकडे चालू
चला केक खावा जरसा आता.
हे काढा वरचं बघ.
कोण खाते? हेच काय तू केक तर काढ जरसा आता,
हा हे काढा, हे काढा म्हणते ते निघे हे व्हायला म्हणून मला.
थोडसा काढ ना.
मामाच्या पसंत आहे.
पहिले मार रुद्राले रे भाऊ.
हा ओ बाप्पाला का रुदुला की पहिले <laughs> आणि मग
काऊन
रुद्र
सानूले. हा
हम्म.
काय झालं, खाऊन घ्या आता.
सगळ्याचा बर्थडे असला की रुद्रचा बर्थडे बी राहते.
चला हात धुवून घेतो आता.
हा चला
पाहिजे.
थांबा थांबा.
सगळ्याला देऊ का आता केक? हा थांब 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 राणी, थांब थांब.
बंद कर का
अ.
करू का बंद?
हा करा बरं चला या. सानूच्या मैत्रिणी यायला सानूला खाऊ घालायला. का सानू तुम्ही त्यांना विश केलं की नाही?
केलं ना, त्यानं पेढा बी नाही खाऊ घालला मला.
केलं का? का पोरी हो पेढे का नाही खाऊ घातले?
मी तर केक खाऊ घालू राहिली.
हा असं करता का? हा
ते बी पडले की नाही?
हा चला
वहिनी व्हिडिओ काढा ना.
बर तुमचा व्हिडिओ नाही घेत, तुम्ही खाऊ घाल. तुमचा व्हिडिओ नाही घेत, खाऊ घाला. चला
हम्म, काय बाबा.
चला घ्याला खाऊ आता. आणि थोडा तुम्हाला भोंग्याचा आवाज येत असेल तर सांभाळून घ्या. बा केक खाऊ घालायला आलेला आहे आपल्या सानूले.
बर्थडे नाहीये.
काय ना काय झालं, थोडस घे ना आता. तिला बी खाऊ घाल. ओ my ओ ऋषालीला आता.
बदला काला बदला पडेन रुद्रले त्याला.
आता तुम्ही म्हणसाल ताई ती सानू केक तर त्याच्या मैत्रिणी खाऊ घालली, तर आम्हाला दिसल्या तर नाही, त्यांना आवडत नाही म्हणून त्यांना दाखवलं नाही. आणि आज तुम्हाला आमची सानू दिसलेली असणार आहे. तू खाऊ घालते का दिदीले? खाऊ घाल दिदीले मग.
आणि आपली राणी कुठे बाहेर जायला काय?
राणी आणि श- नैतिक तिकडे झाले.
आतीच्या घरी.
हा फोन लावला त्यांना, फोन काही लागायला नाही.
तेच तर म्हणलं राणी कुठे आहे, राणी दिसून राहिली.
चला मग आता आम्ही सगळ्यांना केक वाटप करतो. इकडे सौरव आहे, आयुष आहे, आपला हा आहे समर्थ आहे, कृतिका आहे आणि पा तुझं किती कटाई करणं चालू आहे.
रुद्रान लावला इकडे सगळा केक कटाई करणं. बस झालं रे बेटा, बस झालं.
बाकी इकडं संदेश सुद्धा आहे.
बस.
कृष्णाली ये ना जरा पुढं, एवढं काय लाजाळूपणा करायला लागेल तुम्ही. कृष्णाली.
हे फुलं उचल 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 उचल.
तर चला आपण सर केक देऊ आता आणि मग आपण भेटूया. तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ तर बघितला असणार आहे आपल्या सानूचा, जसं की आपली सानू पास झालेली आहे, लाईव्हसुद्धा बघितली असणार आहे आणि शॉर्टसुद्धा बघ शॉर्ट व्हिडिओसुद्धा बघितला असणार. खूप जणांनी बघितला शॉर्ट व्हिडिओ, जास्तीत जास्त दोन लाख लोकांनी बघितला तो. आणि आमचे सबस्क्रायबर दीडच दीड लाखाचे आहे. तर खूप जणांना बघितला आणि खूप जणांना प्रतिसाद दिला की आपल्या सानूला शुभेच्छा दिली की असेच पुढे जात जा म्हणून. म्हणून सगळ्यांना मनापासून आभार, सानूकडून बी माझ्याकडून बी. आणि आता तुमच्या मनात आला असणार आहे की ताई तुम्ही ते गिफ्ट आणि सानूला दिलं, ते सानूला गिफ्ट दिलं ते काय होतं? तर ते आहे एक सोन्याची साखळी, तिच्या पप्पांनी तिच्यासाठी करून आणली होती आणि ती साखळी होती तीन ग्रॅमची. तर त्यांना मी जसं त्यांचं म्हणणं होतं की पाच ग्रॅमची आणा, पण तुम्हाला तर माहिती सोनं किती ग्रॅम किती महाग झालं म्हणून. तर ते तीन म्हणजे पाचच्या अंदाजानं गेले ते, पण ते तीनमध्येच म्हणजे म्हणजे पाचच्या वर होत होती, नाही तर मग पाचच्या खालीच होत होती. तर त्याच्याकरता त्यांनी तीनच ग्रॅमची आणली करून, म्हणे नाजूकच मस्त वाटते म्हणे लेकराच्या गळ्यामध्ये. तर तिच्या पप्पांनी त्याच्या मनात त्यांच्या मनात सुद्धा आणली होती. तर हे सांगण्यासाठी व्हिडिओ केला मी किंवा तुम्हाला सांगू द्या, कारण की तुम्ही सगळ्या मला कमेंट करून विचारता ताई किती याची आणली, काय आणली. आणि सोन्याचा भाव तुम्हाला माहितीच आहे किती वाढत चालला, त्याच्याकरता त्यांनी तीनच ग्रॅमची आणली करून, त्यांच्या मनानं आणली बरं, मी नाही काही सांगितलं त्यांना करून आणा म्हणून, त्यांनी त्यांच्या मनानं करून आणलेली आहे. तर चला मग आता व्हिडिओ काय जास्त मोठा नाही करा, व्हिडिओ एवढाच करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन कोणी चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पासून तर फॉलो करा. तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.